जे प्रॉपर आहे त्यांनाच विचार करावा लागेल की आपलं घर इथं.
चव्हाण, नंदकुमार खुडेले, विकास जैन, याचे शिल्पकार श्री निरंजन माडिकेकर, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित.
अतिशय उत्साहाचा आमच्यासाठी दिवस आहे, कारण आपल्या शहरामध्ये आपल्या शहराच्या सौंदर्यामध्ये एक फार मोठा भव्य दिव्य असा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा असा हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेबांच्या पुतळ्याचं अनावरण, असे मुख्यमंत्री की ज्यांनी गोरगरिबांसाठी सध्या इतक्या योजना सध्या महाराष्ट्रामध्ये राबवत आहेत, असे आमचे देवाभाऊ म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या हस्ते अनावरण होणं हे आमच्यासाठी एक फार मोठं खूप मोठी भेट आहे आमच्या सगळ्यांसाठी. आणि मला असं वाटतं की याच्यामुळे आज शहरामध्ये एक सौंदर्यात फार मोठी भरसुद्धा पडली आहे. आणि भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सरकारने देवाभाऊच्या नेतृत्वामध्ये बंजारा समाजासाठी जे मोठं कार्य केलेलं आहे, मोठ्या योजना आणलेल्या आहेत, त्या खरंच आम्हाला सगळ्यांचा आम्ही सगळ्यांच्या वतीने देवाभाऊंचे खूप खूप आभार सुद्धा व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला बंजारा समाजासाठी एवढ्या मोठ्या आज योजना दिलेल्या आहेत. आणि आज त्यांनी या ठिकाणी येऊन वसंतराव नाईक साहेबांच्या पुतळ्याचं अनावरण केलं आहे, तर आम्ही सगळेजण खूप उत्साही आणि खूप आनंदी आहोत.
प्रमुख पाहुणे कोण कोण उपस्थित होते?
आज या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आमचे लाडके देवाभाऊ म्हणजेच देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी होते. त्यांच्यासोबत आमचे पालकमंत्री साहेब सिरसाट साहेब, अतुलजी सावे साहेब, पंकजाताई आणि कराड भागवत कराड साहेब खासदार, शिवाय आमचे कल्याण काळे साहेब, असे सगळे पदाधिकारी या ठिकाणी होते. आमदार संजयजी केनेकर साहेब या ठिकाणी होते, अनुराधा चव्हाणताई होत्या. आज या सगळ्या म्हणजे महाराष्ट्रातले मोठं नेतृत्व या ठिकाणी उपस्थित होतं. त्यांच्या समवेत हे जे काही अनावरण झालेलं आहे याचा आम्हाला सगळ्यांना खूप आनंद आहे.
या निमित्ताने समाजाला काय आवाहन करणार तुम्ही?
बंजारा समाज हा नेहमीच सेवेकरी समाज राहिलेला आहे आणि नेहमी सेवा करण्यामध्येच बंजारा समाजाचं सर्वस्व राहिलेलं आहे. मला असं वाटतं की हे सगळं जेव्हा आम्ही करतोय तेव्हा बंजारा समाज आणि सेवालाल महाराजांचे विचार आणि वसंतराव नाईक साहेबांनी हरित क्रांतीचे जे काही आम्हाला विचार दिलेले आहेत त्याच्यावर चालण्याची सगळ्यांनी शपथ घेतलेली आहे आणि त्याच्यावरच आम्ही चालण्याचा प्रयत्न करतोय आणि सगळ्यांनी त्यावर चालत राहिलं पाहिजे, जेणेकरून बंजारा समाजाचाच नव्हे तर आपल्या देशाचा सुद्धा विकास होईल, एवढंच या ठिकाणी मला सांगायचं.
छत्रपती संभाजीनगर येथे हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेब यांच्या महाराष्ट्रामध्ये सर्वात सुंदर आणि भव्यदिव्य असं पुतळा त्याचा लोकार्पण सोहळा संपन्न झालेला आहे. ह्या बंजारा समाजाचा पूर्ण महाराष्ट्रातून बंजारा समाज या ठिकाणी आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजपर्यंत आमच्या हरीश सरांचे प्रणेते माजी मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री वसंत नाईक साहेबांचा असा भव्य दिव्य पुतळा कुठेच नव्हता. पहिल्यांदा मी महाराष्ट्र शासनाचा धन्यवाद मानेल की त्यांनी आज छत्रपती संभाजीनगरमध्ये खूप सुंदर आणि छान पुतळा उभारून खरंच बंजारा समाजाला एक न्याय दिलेला असं मला वाटते. याच्यामध्ये सर्व बंजारा समाज तसेच माझ्या संघटनेच्या वतीने मी सर्व बंजारा समाजाचा व महाराष्ट्र शासनाचा आभार मानतो. खरं म्हणजे हरीश सरांचे प्रणेते म्हणजे हा फक्त बंजारा समाजाचा नव्हे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक समाजाने काम केलेले असे माजी मुख्यमंत्री आहेत आणि यांना न्याय देण्याचं काम बीजेपी सरकार, सेना आणि राष्ट्रवादी सरकारने न्याय दिला असं मला वाटतं.
आजच्या कार्यक्रमात कोण कोण उपस्थित होते सर?
आजच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातून प्रत्येक तांड्या तांड्यातून माझा बंजारा समाज या ठिकाणी आलेला आहे. याच्यामध्ये प्रमुख उपस्थिती जर म्हटलं तर समाजाचे काही उपमहापौर आहेत, काही समाजाचे प्रत्येक संघटनेचे पदाधिकारी आहेत, त्याच्यामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्या राष्ट्रीय अध्यक्षमध्ये माझी एक संघटना आहे राष्ट्रीय बंजारा सेना, त्या सेनेचा मी एक राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून माझं नाव जयकुमार जी राठोड या माझ्या संघटनेला सुद्धा मी धन्यवाद देतो, यांनी या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे.
एक जगह रखणार आहे आगे.
आणि समाजापैकी आमच्या ज्या नग समाजसेविका आहेत मनीषाताई राठोड हे पण या ठिकाणी उपस्थित होते आणि समाजाच्या शेकडो महिला उपस्थित असून राष्ट्रीय बंजारा सेनेचे प्रदेश अध्यक्ष चंचलताई पवार हे सुद्धा उपस्थित होते. आणि मला सगळ्याला धन्यवाद द्यायचं की आज या छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन खरंच आपली समाज एक आहे, एकत्र आहोत असं दाखवून दिलेलं आहे. आणि मी सगळ्याला धन्यवाद देतो. जय सेवालाल.
सर, आपलं नाव व पद सांगा ना सर.
मी राष्ट्रीय बंजारा सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष जयकुमार राठोड हे माझी संघटना देशभर काम करते. प्रत्येक तांड्या तांड्या काळात माझं काम चालू आहे आणि ह्या संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर चांगलं काम चालू आहे आणि पुढे पण चांगलं करत आहे.
सर, समाजाचा जे आरक्षणाचा पण मुद्दा आहे याबद्दल काही देवाभाऊची काही
समाजामध्ये ज्या आरक्षणचा इसा आहे, काही दिवसापूर्वी आम्ही मुख्यमंत्री साहेबांसोबत आमची मिटिंग झालेली आहे, समाजाचे प्रमुख पदाधिकारी होते आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी एक आयोग नेमलेला आहे. त्या आयोगामार्फत चौकशी चालू आहे. जर याच्यामध्ये बंजारा समाज जर खरंच या एस टी आरक्षणासाठी जर त्या जे आयोगाचे निष्पक्ष आहे ते जर योग्य असेल तरच आम्हाला न्याय देण्याचं काम करतो असं बोलले.
छत्रपती संभाजीनगरमध्ये भव्य दिव्य पुतळ्याचं लोकार्पण केलेलं आहे आणि असा पुतळा आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये वसंतराव नाईकजींचा झालेला नव्हता.
तुम्हाला फ्रेम के बहुत दूर है भाऊ.
आहे. वसंतराव नाईकजी हे आमच्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते. त्यांनी हरित क्रांतीचे प्रणेते होते. त्यांनी आमच्या आपल्या समाजासाठी, आमच्या समाजा बंजारा समाजासाठी त्यांनी एक आमच्यासाठी एक दैवत आहेत ते. आणि त्यांनी आमच्या समाजाला अं, समाजाला पुढे आणण्यासाठी खूप काही केलेले आहे. आणि आज त्या स- वसंतराव नाईकजींच्या पुतळ्याचा आज लोकार्पण अं, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे.
तुमचं नाव सांगा ताई.
अं, श्यामल राठोड.
Now and press the bell icon. Never miss an update.